बघा, जर दहा किलोमीटर प्रतितास वेगाने शाळेत गेल्यास तीन मिनिटं उशीर होतो व बारा किलोमीटर प्रतितास वेगाने गेल्यास दोन मिनिटे लवकर पोहोचतो, तर घर व शाळा यामधील अंतर किती सर? या प्रश्नाला सोडवण्यासाठी मित्रांनो एक साधं सोपं सूत्र असं की वेगातील फरक, वेगातील फरक, फरक म्हणजे काय? वजाबाकी. ओके, बराबर वेळेतील फरकांची बेरीज भागीला साठ. हे फरक म्हणजे काय? वजाबाकी. घर व शाळा यामधील अंतर किती असा प्रश्न. इथं आणखी एक गोष्ट, अंतर यक्स समजू. ओके, सूत्रानुरूप पावलं टाका, लक्ष द्या. वेगातील फरक, वेगातील वजाबाकी, अंतर समजलं यक्स, लक्ष द्या आता कसं मांडायचं, उत्तरापर्यंत कसं जायचं. अंतर यक्स समजलं, वेगातील फरक, वेग आहे दहा किलोमीटर. ओके, प्रति तास वेगानं गेलं तर तीन मिनिटं उशीर होतो. फरक म्हणजे वजाबाकी, म्हणून इथं वजा चिन्ह. लक्ष द्या, अंतर तेच आहे, बारा किलोमीटर प्रति तास वेगानं गेल्यास दोन मिनिटं लवकर पोहोचतो. ओके, हे पहिला कॉलम मांडून पूर्ण झाला. इथं बराबर चिन्ह, वेळेतील फरकांची बेरीज, ही वेळ आहे तीन आणि दोन, या फरकांची बेरीज करायची तीन आणि दोन पाच, छेदस्थानी सूत्र म्हणते साठ. ओके, हे दोन अपूर्णांक आहेत, यांची वजाबाकी करा. छेद समान करून कसा करतात छेद समान? या छेदाने या अंशाला गुणा, बारा गुणिला एक्स बारा एक्स, दहा गुणिला एक्स दहा एक्स. ओके, मधामध्ये हे वजा चिन्ह, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार, इथलीच वाटल्यास दहा गुणिला बारा, समोर पाच छेद साठ. ओके, अंशातील ही वजाबाकी दोन एक्स आणि हा गुणाकार एकशे वीस, समोर पाच छेद साठ. आता दोन एक्सला या एकटं करा, पाच छेद साठ कडे जाताना हे एकशे वीस छेदस्थानी असलेले अंशस्थानी. ओके, लिहिले सर. आता एक्सला करा एकटं, पाच गुणीला एकशे वीस, छेदस्थानी हे साठ, त्याच्या जोडीला आता हे दोन येणार. ओके, का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला असे भागीला स्वरूपात मांडावी लागते सर. शून्याला शून्य गायब, साही दोन्ही बारा सर, दोनला दोन कटले सर, उरलं काय मग हे पाच, पाच किलोमीटर लेकरांनो हे काय आहे? अर्थात प्रश्नाचं उत्तर पाच किलोमीटर हे घर व शाळा यामधील निर्धारित अंतर आहे किंवा असे. ओके, पाच किलोमीटर. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे.